लिए.
नमस्कार, News Tadkaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. माझ्यासोबत अफसर शेख आहेत, जे सलग वीस वर्ष नगराध्यक्ष पद भूषवलेलं आहे. स्वागत आहे तुमचं News Tadkaमध्ये. कशी आहे परिस्थिती सहा मतदारसंघामध्ये, कसं प्रचार सुरू आहे?
बिलकुल, या ठिकाणी या लातूर जिल्ह्यामध्ये आमच्या महायुतीच्या सहाच्या सहा जागा या निवडून येत आहेत आणि या निवडणुकीच्या अंतिम टप्प्यामध्ये आम्ही आघाडी घेतलेली असताना आपल्याला स्पष्टपणे जाणवत असेल, दिसत असेल. आणि येत्या वीस तारखेला सर्व समाजाचे बांधव या ठिकाणी मोठ्या संख्येनं विकासावरती मतदान करणार आहेत आणि या जिल्ह्याच्या चार मतदारसंघामध्ये महायुतीचे आमदार असताना साधारणपणे तीन हजार कोटीच्या वरती कामं या ठिकाणी आमच्या सर्व महायुतीच्या आमदारांनी केलेली आहेत. आपण बघू शकता की लातूर शहर किंवा लातूर ग्रामीणमध्ये काय अवस्था आहे, काय तिथल्या रस्त्याची अवस्था आहे, तिथले जे मूलभूत प्रश्न आहेत पाण्याचे ते सोडवले जाऊ शकले नाही. परंतु आमच्या महायुतीच्या आमदारांनी, विशेषतः माझ्या उदगीर आणि अहमदपूरच्या आमदारांनी या परिसराचा एकदम कायापालट केलेला आहे. त्यामुळं मला या ठिकाणी विश्वास आहे की निश्चितपणे लोक विकासावरती आणि स्थानिक प्रश्नावरती मतदान करणार आहेत. ज्याप्रमाणे लोकसभेमध्ये अनेक प्रश्न होते, एक देशाचा एक महत्वाचा असे इश्यूज जे होते, जे पॉलिटिकल इश्यूज होते त्यावरती लोकसभेची निवडणूक झाली, परंतु यावेळेस या ठिकाणी स्थानिक प्रश्नावरती ही निवडणूक होत असल्याने मला विश्वास आहे की आमच्या सर्वच्या सर्व जागा या ठिकाणी निवडून येतील आणि खास करून या तिन्ही महायुतीतील घटक पक्षांचा चांगला असा समन्वय या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस, ओरिजिनल शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष या तिन्हीमध्ये असल्यानं निश्चितपणे सर्व कार्यकर्ते जोमाने पदाधिकारी या ठिकाणी लागलेले आहेत.
महायुती असेल, महाविकास आघाडी असेल, अशीच लढत आपल्याला बघायला भेटत आहे. कशी राहील लढत?
नाही, थेट लढत होत आहे असं कोणतीही अपक्षांना या ठिकाणी संधी नाही. त्यामुळं यंदाची निवडणूक ही स्पष्टपणे एका दिशेने जात आहे आणि ते दिशा म्हणजे महायुतीच्या दिशेने वाटचाल होत आहे.
अजित पवार गटाकडून आपण आहात, नेते आहात अजित पवार गटाच्या, राष्ट्रवादीच्या. कशी परिस्थिती राहिला पाहिजे, काय विकासाचे मुद्दे राहिला पाहिजेत, काय अधिक माहिती सांगता?
नाही, आम्ही ही जी निवडणूक आहे ती विकासावरती फोकस केलेली आहे आणि उदगीर जळकोट असू दे किंवा अहमदपूर चाकूर असू द्या, या दोन्ही भागामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसने जे विकास कामे आम्ही या भागामध्ये एकदम ट्वेंटी ट्वेंटी फोर सिक्स मारत आम्ही या ठिकाणी आमच्या दोन्ही आमदारांनी विकास कामे केली आहे. त्या त्याचं या ठिकाणी फलित निश्चितपणे वीस तारखेला आणि तेवीस तारखेला त्याचं फळ आम्हाला या ठिकाणी मिळणार आहे, हे स्पष्टपणे जाणवत आहे. आणि स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदाच या परिसरामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये निधी आलेला आहे. तो निधी कागदावर नाही तर तो निधी प्रत्यक्षात या ठिकाणी आपल्या सर्वांना दिसत आहे. तो या ठिकाणी दृश्य आहे आणि त्यामुळे निश्चितपणे सर्व मतदार आणि ज्या योजना जशी लाडकी बहीण योजना आहे, लाडका भाऊ योजना आहे, वयोश्री योजना आहे, सिलेंडर तीन गॅस सिलेंडरची योजना आहे, अशा अनेक योजना या सरकारने सर्व समाज घटकांसाठी आणलेल्या आहेत. त्यामुळे मला विश्वास आहे की निश्चितपणे या ठिकाणी सर्व जनता आमच्या सोबत राहून या ठिकाणी जे चित्र आपल्याला दिसणार आहे तेवीस तारखेला ते निश्चितपणे महायुतीच्या बाजूनेच असणार आहे.
अजित पवार हे नेहमी आपल्यासोबत बोलत असतात, आपली माहिती घेत असतात, जिल्ह्याची परिस्थिती आपण सांगत असतात. लोड येत आहे आपल्यावरती खूप, आपण मतदारसंघात काम करत आहात.
नाही, दररोजचा माझा या ठिकाणी जो दौरा आहे त्यातून घरी जाताना साधारण दोन वाजत आहेत, त्याची <laughs> कल्पना आहे. परंतु हे तीन चार दिवसात हे सगळं निवडणुकीचा कालावधी संपणार आहे, त्यामुळे निवडणुकीच्या धावपळीमध्ये हे होतच असतं. दादांचा माझ्यावरती खूप विश्वास आहे, त्यामुळं मला दादांच्या आणि पक्षासाठी हे करावंच लागणार आहे आणि त्यामुळं मी शा निवडणूक होईपर्यंत या ठिकाणी परिश्रम घेणारच आहे. दादांनी ज्या विश्वासानं मला या जिल्ह्याचा जिल्हाध्यक्ष केलेला आहे आणि माझ्यावर एक विश्वास टाकलेला आहे, त्यामुळं त्या विश्वासाला तडा होणार नाही याची खबरदारी मी घेत सर्व तिन्ही पक्षामध्ये समन्वय राखत आणि त्या भागातील लो जे आमच्या मित्र पक्षाचे उमेदवार आहेत त्यांचाही प्रचार करत तिथल्या कार्यकर्त्यांना ऍक्टिव्ह करण्याचं कामही माझ्याकडून होत आहे.
खूप खूप धन्यवाद आमच्यासोबत बातचीत केल्याबद्दल.
Thank you. Thank
कारण की अफसर शेख म्हणलं की बोलणं कमी आणि काम जास्त असंच म्हटलं तर ते चुकीचं होत नाही. हारून सय्यद, News Tadka, लातूर, महाराष्ट्र.